श्री स्वामी समर्थ. मी आहे शीतल. आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या गुरूंची पूजा सेवा केली तर आपल्या आयुष्यामध्ये गुरुचा आशीर्वाद कायम राहतो. गुरुचरित्रामध्ये गु गुरुचरित्रामध्ये सांगितले आहे की एक वेळ घरचा देव कोपला तर गुरु वाचवतो, पर गुरु कोपला तर कोणीही वाचवू शकत नाही. का तर मानवी जीवनामध्ये गुरुचे स्ना स्थान खूप महत्त्वाचे आहे. आपले गुरु कोण? तर आपले गुरु आपले आई वडील, शिक्षक किंवा ज्याच्याकडून आपल्याला चांगल्या गोष्टी शिकायला मिळतात, जे चांगले आपल्याला ज्ञान देतात, त्या आपले ते गुरु. पण सगळ्यात महत्त्वाचा गुरु म्हणजे आपल्या सगळ्या सर्वांचा आपल्या सर्वांचा श्री गुरुदेव दत्त हे आपले सर्वांचे गुरु आहेत आणि त्यांचाच अवतार श्री स्वामी समर्थ. त्यांची साधी भोळी सेवा केल्याने त्याचा फळ आपल्याला लवकरात लवकर मिळतो. गुरु आहेत म्हणून आपण आहोत. तर.